Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रवेश परवानगीच्या रांगेत. Waiting for a visa. लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी अनुवाद किशोर टपाल. चौकशी केल्यावर मला खरी वस्तुस्थिती सांगण्यात आली. रेल्वे स्टेशनवर उशीर झाल्यामुळे टांगावाले अस्पृश्य प्रवाशासोबत टांगा चालवण्यास तयार नव्हते. ते त्यांच्या प्रतिष्ठेला धक्कादायक होते. महारांना मी त्यांच्या क्वार्टरपर्यंत चालत जावे हे सहन झाले नाही. ते माझ्या प्रतिष्ठेच्या त्यांच्या जाणीवेला अनुसरून नव्हते. म्हणून तडजोड करण्यात आली. ती तडजोड अशी झाली, टांगाचा मालक टांगा भाड्याने देईल पण चालवणार नाही. महार टांगा घेऊ शकतात पण चालवण्यासाठी कोणीतरी शोधतील. महारांनी हा एक आनंददायी उपाय म्हणून विचार केला. परंतु ते स्पष्टपणे विसरले की प्रवाशाची सुरक्षितता त्याच्या प्रतिष्ठेच्या देखभालीपेक्षा जास्त महत्त्वाची आहे. जर त्यांनी याचा विचार केला असता तर त्यांनी असा ड्रायव्हर मिळवू शकतो का याचा विचार केला असता जो मला माझ्या गंतव्यस्थानावर सुरक्षितपणे पोहोचवू शकेल. खरं तर त्यावेळी कोणीही जगू शकले नसते कारण ते त्यांचे काम नव्हते. म्हणून त्यांनी स्वतःपैकी कोणाला तरी गाडी चालवण्यास सांगितले. त्या माणसाने लगाम हातात घेतला आणि त्याला वाटू लागले की त्यात काहीही नाही. पण तो पुढे जात असताना त्याला त्याची जबाबदारी जाणवली आणि तो इतका घाबरला की त्याने नियंत्रण मिळवण्याचे सर्व प्रयत्न सोडून दिले. माझी प्रतिष्ठा वाचवण्यासाठी चाळीसगावच्या महारांनी माझे जीवन धोक्यात घातले होते. तेव्हा मला कळले की एका हिंदू टोंगावाल्याला, जो एका सामान्य माणसापेक्षा चांगला नाही, त्याच्याकडे एक प्रतिष्ठा असते ज्याद्वारे तो स्वतःला एक व्यक्ती म्हणून पाहू शकतो जो सर्व अस्पृश्यांपेक्षा श्रेष्ठ आहे, जरी तो बॅरिस्टर ॲट लॉ असला तरीही.
चार. एक हजार नऊशे चौतीस मध्ये जर मी त्यांच्यात सामील होण्यास सहमत झालो तर माझ्या काही सहकायांनी दर्शनासाठी जाण्याची इच्छा व्यक्त केली. मी मान्य केले. आमच्या योजनेत वेरूळ येथील बौद्ध लेण्यांना भेट देण्याचा समावेश असावा असे निश्चित करण्यात आले. असे ठरवण्यात आले की मी नाशिकला जावे आणि पक्षाने माझ्यासोबत नाशिकला जावे. वेरूळला जाण्यासाठी आम्हाला औरंगाबादला जावे लागले. औरंगाबाद हे हैदराबादच्या मुहम्मद राज्यातील एक शहर आहे आणि ते महामहिम निस्म यांच्या अधिपत्याखाली आहे. औरंगाबादला जाताना आम्हाला पहिल्यांदा दौलताबाद नावाचे दुसरे शहर पार करावे लागले, जे हैदराबाद संस्थानात देखील आहे. दौलताबाद हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे आणि एकेकाळी रामदेव राय नावाच्या प्रसिद्ध हिंदू राजाची राजधानी होती. दौलताबादचा किल्ला हा एक प्राचीन ऐतिहासिक स्मारक आहे आणि त्या परिसरात असताना कोणत्याही पर्यटकाने त्याला भेट देऊ नये. त्यानुसार आमच्या पक्षाने दौलताबाद किल्ल्याला भेट देण्याचा कार्यक्रमही आपल्या कार्यक्रमात समाविष्ट केला होता. आम्ही काही बसेस आणि टुरिंग कार भाड्याने घेतल्या. आम्ही सुमारे तीस जण होतो. येवला औरंगाबादच्या मार्गावर असल्याने आम्ही नाशिकहून येवला येथे निघालो. आमचा दौरा कार्यक्रम जाहीर करण्यात आला नव्हता आणि मुद्दामहून करण्यात आला होता. देशाच्या बाहेरील भागात अस्पृश्य पर्यटकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते ते टाळण्यासाठी आम्हाला गुप्त प्रवास करायचा होता. आम्ही ज्या केंद्रांवर थांबण्याचा निर्णय घेतला होता त्या केंद्रांवर आमच्या लोकांना माहिती दिली होती. त्यानुसार वाटेत आम्ही निसाम राज्यातील अनेक गावांमधून गेलो तरी आमचे कोणीही लोक आम्हाला भेटायला आले नव्हते. दौलताबादमध्ये ते स्वाभाविकच वेगळे होते. तिथे आमच्या लोकांना आम्ही येत आहोत असे कळवण्यात आले होते. ते आमची वाट पाहत होते आणि शहराच्या प्रवेशद्वारावर जमले होते. त्यांनी आम्हाला खाली उतरून चहा आणि नाश्ता घेण्यास सांगितले प्रथम आणि नंतर किल्ला पाहण्यासाठी जाण्यास सांगितले. आम्ही त्यांच्या प्रस्तावाला सहमत झालो नाही. आम्हाला चहाची खूप इच्छा होती, पण संध्याकाळ होण्यापूर्वी किल्ला पाहण्यासाठी पुरेसा वेळ हवा होता. म्हणून आम्ही किल्ल्याकडे निघालो आणि आमच्या लोकांना सांगितले की आम्ही परत येताना चहा घेऊ. त्यानुसार आम्ही आमच्या ड्रायव्हर्सना पुढे जाण्यास सांगितले आणि काही मिनिटांतच आम्ही किल्ल्याच्या दाराशी पोहोचलो. रमजान महिना होता, मुसलमानांसाठी उपवासाचा महिना. किल्ल्याच्या दाराबाहेरच पाण्याने भरलेला एक छोटीशी टाकी आहे. आजूबाजूला एक रुंद दगडी फरसबंदी आहे.
प्रवासादरम्यान आमचे चेहरे, शरीर आणि कपडे धुळीने भरलेले होते आणि आम्ही सर्वांना आंघोळ करायची होती. फारसा विचार न करता गटातील काही सदस्यांनी टाकीच्या पाण्याने आपले चेहरे आणि पाय फरसबंदीवर धुतले. या स्नानानंतर आम्ही किल्ल्याच्या दाराकडे गेलो. आत सशस्त्र सैनिक होते. त्यांनी मोठे दरवाजे उघडले आणि आम्हाला कमानीत प्रवेश दिला. आम्ही नुकतेच पहारेकऱ्याला किल्ल्यात जाण्याची परवानगी मिळविण्याची प्रक्रिया विचारण्यास सुरुवात केली होती. दरम्यान मागून एक पांढरी दाढी असलेला म्हातारा मुसलमान येत होता आणि ओरडत होता, "धेडांनी, म्हणजे अस्पृश्यांनी, टाकी दूषित केली आहे." लवकरच जवळचे सर्व तरुण आणि वृद्ध मुसलमान त्याच्यात सामील झाले आणि सर्वांनी आम्हाला शिवीगाळ करायला सुरुवात केली. धेड अहंकारी झाले आहे. धेड त्यांचा धर्म विसरले आहे, म्हणजेच कमी आणि नीच राहणे. धेडांना धडा शिकवला पाहिजे. त्यांनी अत्यंत धमकीदायक मनःस्थिती धारण केली. आम्ही त्यांना सांगितले की आम्ही बाहेरचे आहोत आणि स्थानिक रीतिरिवाज माहीत नाही. त्यांनी त्यांच्या क्रोधाची आग स्थानिक अस्पृश्यांवर वळवली जे तोपर्यंत गेटवर पोहोचले होते. तुम्ही या बाहेरच्या लोकांना का सांगितले नाही की ही टाकी अस्पृश्यांद्वारे वापरता येणार नाही?